नमस्कार, Me Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज Inner Wheel club Dhule cross road यांच्याकडून छत्रपती शिवाजी पब्लिक स्कूल हरणमाळ येथील विद्यार्थ्यांसाठी स्ट्रेस मॅनेजमेंटवर सेशन ठेवण्यात आलेले आहे. यानिमित्त आम्ही सर्वजण या स्कूलमध्ये आलेलो आहोत. या विषयावरील सेशन देवांशी देवरे यांनी दिले. या प्रोजेक्टसाठी आमच्या डिस्ट्रिक्ट चेअरमन भविता देवरेसुद्धा उपस्थित होत्या. त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी आम्हाला अश्विनी देवरे आणि धरती देवरे मॅडम यांनी सहकार्य केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सर्वांचे स्वागत करण्यात आले. नंतर तेथील विद्यार्थ्यांनी तयार केलेला उपक्रम पाहण्यात आला. जागतिक मराठी दिनानिमित्त मराठी महिन्यातील सणांची ओळख करून देणारा हा उपक्रम सर्वांच्या मनाला खूप भावला. मुलांचे उपक्रम पाहून सर्वांनीच मुलांचे खूप कौतुक केले. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलित करून झाली.
आलेल्या प्रत्येकाचे पुष्पगुच्छ देऊन परत एकदा स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमात स्ट्रेस मॅनेजमेंट या विषयावरील सेशन देवांशी देवरे यांनी दिले. खूपच सुंदर पद्धतीने देवांशीने विद्यार्थ्यांसोबत हसत खेळत विद्यार्थ्यांच्या मनातील अभ्यासाबद्दलची व परीक्षेबद्दलची भीती दूर केली.
सर्वात शेवटी शाळेतील मुख्याध्यापकांनी शाळेविषयी माहिती आम्हा सर्वांना दिली. त्याचप्रमाणे शाळेत असलेली म्युझिक लॅब, आर्ट लॅब आणि स्टडी लॅब याविषयी माहितीसुद्धा शिक्षकांनी आम्हाला दिली. कसा वाटला माझा हा व्हिडिओ कमेंट करा. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.